नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कानडी भाषेतून आलेले शब्द, गुजराती भाषेतून, तमिळी, तेलुगू आणि हिंदी भाषेतून. खूप कमी टाईममध्ये खूप काही तुम्हाला इथे शिकायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कानडी भाषेतून आलेले शब्द आहे तूप, अण्णा आहे, अप्पा, अक्का आहे, ताई, कांबळे. कांबळे हे सरनेम असतं खूप लोकांचं. किल्ली, गाजर, खलबत्ता, उत्ताप्पा, गुड्डी, गुंडी, उसळ आहे, पगडी, खळ, भाकरी, चाकरी, कुची, विळी, छटाक आहे, झुरळ, कट्टा, कोथिंबीर, उपीट, डोसा आणि कळवण. गुजराती भाषेतून आलेले बघूया आता. घी आहे, दादर, शेठ, दलाल, डब्बा, रिकाम टेकडा. रिकाम टेकडा खूप ठिकाणी आलेला आहे बघा. रिकाम टेकडा जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन करतात त्यांना समजून जातं तेव्हाच. अफरातफर, इजा, लागवट, खादी, सदरा, मावा, पिशाच, माळा, हवेली, हरताळ आहे, भिशी आणि बरकत. तमिळी चिल्ली पिल्ली, हे बघा, हे आलेलं आहे. चिल्ली पिल्ली, सार, मठ्ठा, अरिंग मिरिंग. अगोदर खेळायचं बघा आम्ही मुली मुली मिळून अरिंग मिरिंग लवंगा चिरिंग, असं अटक मटक चवळी चटक, असं कोणतीही ट्रिक बनवा, पण एक मार्क आपल्या हातात आहे आणि ते आपल्याला गमवायचं नाही आहे. एल्मा पेल्मा, औटक चौटक, पिल्लू, मळा, भेंडी आहे आणि मांजरपाट इत्यादी. आता तेलुगू भाषेतून आलेले बघूया. ताळा आहे, हे देखील आलेलं आहे बघा. ताळा, अनारसा खूप ठिकाणी आलेला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन तुम्ही बघा, फेवरेट आहे, TCS असो का कोणतेही आयोग. अनारसा, किडूक मिडूक, गदारोळ, कुलकर्णी, टाळे, परमपोळ, गजगा, तांडेल, तांडेल, मुंड, शिकेकाई, वखट. आणि हिंदी भाषेतून आलेले आहे आणि शेवटचं आहे भाई ये, बेटा, बच्चा, मिलाप, तपास, दिल, दाम, करोड और बात इत्यादी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.